आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात डॉन नावाचा न्यूजपेपर आहे? A Pakistan, B Afghanistan, C Bharat, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पाकिस्तान. पुढचा प्रश्न बघा, गाढवांची जत्रा कोणत्या राज्यात भरते? A Maharashtra, B Rajasthan, C Gujarat, D Uttarakhand. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान राज्यात. पुढचा प्रश्न बघा, कोणता जीव सात दिवस श्वास न घेता जगू शकतो? ए साप, बी विंचू, सी मगर, डी पाल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विंचू. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यात सर्वात जास्त लाल चंदनचे जंगल आहे? A Karnataka, B Maharashtra, C Goa, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कर्नाटक राज्यात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी कुत्रा आहे? A America, B Pakistan, C Burma, D Indonesia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बर्मा. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान बनण्यासाठी किती वय असायला हवे? ए तीस वर्ष, बी पंचवीस वर्ष, सी पस्तीस वर्ष, डी एकवीस वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंचवीस वर्ष. पुढचा प्रश्न आहे, अंघोळ करताना लघवी होणे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? ए साखर, B infection, C kidney, D कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इन्फेक्शन. पुढचा प्रश्न, गरिबांचे संत्रे कशाला म्हणतात? ए आंबा, बी टोमॅटो, सी लिंबू, डी डाळिंब. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी टोमॅटो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.